हे मजा येते का रे? हा, ही पोरगी कोण आहे?
हो. काय माहिती.
<laughs> अरे अरे यार,
मोबाईल चोरीला गेला. अरे कवरच फुटते माझा. हे बघ ना, हे बघ
कोणाचा?
ही काय मोबाईल चोरीला गेला?
ना.
काय बघू?
हे बघ ना, हे बघ ना.
अरे पण तुम्ही कोणच्या गाडी दिलता?
पैसे आहेत का? पैसे आहेत का?
अरे पैसे फक्त एवढंच ठेवून गेले.
ए
ए गाईस, हे चुकीचं आहे, माझा गिफ्ट आहे, यू घेतो.
काय करतोय? त्याचा आहे का?
चल खोटे, चल आगला आगला. पाटील लाल बा कसला, कोणी सगळेली सूर मारायला अक्का लाल, अक्का लाल पर
जा ना, सूर मार. याच्यावर चढ, याच्यावर चढ, चढ याच्यावर. काय आग झाली?
दिसत.
आग झाली काय?
दोन दोन लाखाच्या गाड्या बघ, या सरत नाही, या सरत आहे.
बोल बोल पटेल.
अटकली गाईच.
गाडी अटकली. कधीपासून चालू गेली?
खूप आधीपासून चालू केली, जेव्हा नाही कधी पण खातो.
जेवणानंतर खातो का? दोन टाइम खातो? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की तर आज आम्ही चाललोय पवायला मलंगगडलाच. तर एक स्पॉट आहे, म्हणजे तुम्हाला तर माहीतच असेल, अर्ध्या लोकांना तर माहीतच असेल, कुशिवली. तिथं मस्त एकदम म्हणजे एकदम नेचर बघशील ना, आणि तिथं धबधबे आणि पवायला पण एकदम भारी असं आहे. तर तुम्ही पण या, एकदा कधीतरी विजिट करा. तर आता तुम्हाला गेल्यावर आम्ही दाखवूच कसं काय येते तिथं. तर चला आता आम्ही निघतो, मस्तपैकी पावसाचा आनंद घेतो. तर चला, खूप दिवसानंतर डिओ काढलेली आहे आज फिरायला. आता पावसाला डिओलाच न्यायची आरोन पाहिला बंद, कारण की आरोन बाई कुठं पडला तर भुसकाट होईल तिचा. हिरा कसा अगोदरच भुसकाट झालेला आहे, अजून भुसकाट झाला तरी चालेल नाही. म्हणजे हिने पण साथ दिली, दहा वर्ष मला साथ दिली आहे गाडीने. तर आता आरोन पाहिला म्हणजे कुठं बाहेर जायचं असेल, लॉंग ड्राईव्हला जायचं असेल तिथंच नेतो. आता फक्त ही मलंगगडला मस्तपैकी न्यायची, नुसती चालवायची मस्त, तात्पुरता आपल्या लोकलला चालवता येईल. आता बघूया पाटील कुठे आहे काय माहित नाही, तिथे येणार होता बोलला, काही दिसत नाही. तर चला बघूया पाटील आले. जमलेलो आहे फिफ्टी फिफ्टी जवळ. तर आता यांची वाट बघतोय, आले की लगेच निघू. तिकडून सुरत सवी येत आहेत. आता पावसाळ्यात हीच गाडी आहे भाई, आता आर वन फाय नाही, आता <laughs> नाही तर पाटील रागवला असता काय.
आता तिला जपून ठेवायची.
<laughs> आता हिला कशी बेंद्रो ना तू चिखलान टाक, कुठं बी टाक.
पाडू नको हिला, हिला नको पाडू.
कोण नाही पाडत रे, नाही पाडत बाबा. ती आता पावसाळ्यात चार महिने तिला नीट ठेवायला लागेल आपल्याला, नाही तर पाटीलची ए नाही तर पाटीलची रिक्षा काढू आपण.
पाडल तो जिगड आयला होणच नाही आला त्यानंतर लगेच.
पाटील रिक्षा ए नाही रे, तो ना गोठ्या बरोबर आणतो रिक्षा, इकडे ना आणत आपल्या जवळ.
नाही झोपलेलो मी. मी मी कुछ बोल नहीं सकता.
आपण काय रिक्षामध्ये हे करू ना, मस्ती करू म्हणून तो आणत नाही. हा विचार करते बघ, विचार करते रिक्षा. अरे तू कधीच ना कधीच बोलत नाही चला रिक्षा काढतो मी, चला फिरायला चल ना. ए पाटील चल आपण, ए आप- ए आपण जाऊ चल, तिघा जाऊ चल.
तभी हा बोलत नाही बघ.
ए चल रे पाटील तिघा जाऊ. नाही काढणार बोलतो, नाही काढणार, बघू चल.
कुठे जायचं? अरे ते कुत्री बसली रे गाडी.
अरे कुठेतरी जाऊ मंदिरात चल. देऊ काय सर्वजण निघालो आम्ही. इकडं आम्ही डिओ काढले आमची. ए पाटील कुठे लपकोशील ना पाटील, आलो का नवीन आहे, अंदाज बसला नाही तुला अजून गाडीचा.
नवीन ड्रायव्हर आहे.
आलो आलो जाऊ चल, जाऊ मागे मागे राह. कारण की आपल्याला काही माहित नाही तो, माहित आहे का तुला?
नवीन गाडा मालकाच्या दिलाचा राजकारणाला
केलेला आहे ना. कुठे चालले? लगीन जमले कोणत्या रोज जमले रे?
अक्षय ए अक्षय कोणाबरोबर लगीन जमले?
ए लगीन कोणत्या रोज जमले आता?
कोणचा आहे किती गावातली एक काला गुलाबजामुन आहे.
मग बोलते लय सुंदरी आहे बोलते.
बाबा लय भारी दिसते बायको. तो पण तसा दिसतो ना रे चांगला.
हा दिसत क्यूट आहे ना, क्यूट आहे.
तसं आहे ना, तसं आहे त्यांचा
वा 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 वा, काय गाणे. आणि हा निसर्ग बघू शकता तुम्ही असा कसा हिरवगार हिरवगार आणि पाण्यात भरलेले अशी शेत तुम्ही बघू शकता.
एकदम.
आणि हा वातावरण, धुक्याचं वातावरण तुम्ही बघू शकता तिकडं. जे बघू शकता तुम्ही कुशिवलीचा टर्न, इथून तुम्हाला टर्न मारायचा आहे आणि आतमध्ये थेट सरळ सरळ आतमध्ये जायचं आहे. तर आतमध्ये तुम्हाला गाड्या दिसतीलच, तुम्हाला लास्ट पर्यंत जा. तुम्ही हा रोड हा रोड म्हणजे पूर्ण पूर्ण लास्ट पर्यंत तुम्हाला जायचं सरळच्या सरळ. आणि कुठंच वलाचं नाही, कुठंच काही करायचं नाही. रोड थोडाफार खराब आहे, गावातून लय भारी रोड आहे, पण पुढे जरा तुम्हाला चिखल बिखल भेटेल, क्रॉस बीस करायला जरा दिक्कत येईल, पण तरी काही नाही, जायचा बिंदास जायचा, गाड्या बिड्या टाकायच्या बिंदास.
अरे खड्ड्यात उडी टाकायची,
आम्ही लास्ट पर्यंत गाड्या नेतो आणि बघू आता कसं काय आहे तिकडं, म्हणजे चिखल झालाय का नाही, म्हणजे गाडी जाईल का नाही ते पण माहित नाही.
खड्ड्यात उडी टाक.
तर बघू कसं आता काही चेंजिंग झाला असेल तर माहित नाही, कारण की आम्ही मागच्या वर्षी आलतो, आता या वर्षी पहिल्यांदा आलोय. तर हा स्पॉट आमचा स्टिक असतो, फिक्स ना, अरे फिक्स फिक्स असतो, फिक्स.
होता होता कधी माणसाकडून चुका होत्या.
तर चला जाऊया. आता हे बघा रोड बघा किती खराब आहे, अतिशय अतिशय घाणेरडा असा रोड.
सांगितले बनवायला सांगितले
आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला बोललो होतो का रोड थोडाफार खराब आहे. आणि चला जाऊया. अतिशय बांधा बांधा वर्ष जायला लागतं. थांबा जरा मोबाईल याच्याकडे देऊया, क्रॉस करणार हा, नाही तर वाटोल होईल.
नाही तर वाटवला बोल.
तर आता तरी असा खराब रोड नाही, पहिले पक्का खराब, म्हणजे गाडी पण जात नव्हती आणि अख्खा चिखल खाली खाली तर अख्खा चिखलच होता. आपली गाडी जाईल शंभर टक्का. पण झाला.
अटकला अटकला
अरे वा, ये घे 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 याला ये
भाई, व्हायरल होणे काय बोलो.
ये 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 ये.
इथून टाक, इथून टाक ब्रो, ब्रो ब्रो इथून टाक ब्रो.
शिवलीला आलेलो आहे आणि पाटील बघतोय. जायचं का पाटील पोहायला? हा लागल बोलत. अतिशय पाणी आहेच नाही, म्हणजे थोडाफार पाणी आहे. काय करायचं मन, काय जायचंय का का तिकडे जायचं? तिकडे जायचं. काहीच नाही पाणी, आई थोडा बी नाही, वाता बी नाही रे, पण पाणी आहे जरा क्लिअर आहे. तू काय खातोय? कधीपासून खायला लागले?
बडीशेप आहे त्याला
नावच बदनाम करायचे आमचे. हा पाहायला बघतो एवढं टॉपला गेलो आम्ही, खाली पाहतो बघतोय.
एक पाडायलाच बघतात कंटेंट साठी.
कधीपासून चालू गेली?
खूप आधीपासून चालू केली. जेव्हा नाही कधी पण खातो असं नाही, एक रुपये
जेवणानंतर खातो का? दोन टाइम खातो?
बंद पडली.
असेल ना तर एक भरतोय भरतोय.
दुकान पडली बघा. चल ना पाटील, जाऊ ना, चल चला जाऊ चला.
चला ना मग टाइमपास नका करू, जाऊ चला.
आता
अटकली अटकली
बोल बोल पटापट.
अटकली गाईच.
गाडी अटकली. टाकातलं शिवा गेलत. थांब थांब, येशील परत, आपण लावून टाकतो. म्हणून तर सांगत होते इथे गाडी टाकू नका खालून, आम्ही वरतून टाकली गाडी. तर चला काहीच आता जाऊया आपल्या दुसऱ्या स्पॉटवर, आपल्याला दुसरीकडे जायचं आहे.
अक्षयची गाडी पडली.
हा भुगा कर, भुगा कर गाडीचा, भुगा कर, आका भुगा कर. जायला गाड्या घेतात दोन दोन लाखाच्या,
धक्का दे धक्का दे.
दोन दोन लाखाच्या गाड्या बघ. या सरत नाही, या सरत आहे. आणि डिओ आणली मी, आरोन पाय नको, आरोन पायला माहिती आहे बघ, याचे वाट लागेल आरोन पाहिजे आता.
कालच धुली दिला.
मग आपल्या घरात तेवढा पैसा नाही ना यांच्यावर, यांचा करून ठेवले त्यांच्या, यांचा करायला लागल.
यांच्याकडे आहे ना, करून ठेवली, करा लागेल.
चला बाय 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 करा, बाय करा. अच्छा पप्पी द्या, पप्पी द्या, पप्पी द्या. कशा फ्लाइंग किस. आम्ही आता दुसऱ्या स्पॉटला चाललो. लई लय खड्डा आहे ह्यो दुसरा, लई लय खड्डा आहेत, म्हणजे लई म्हणजे लई म्हणजे लई जाम मोठं खड्डा आहे.
लय नाही, लय मोठा खड्डा आहे, लय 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 मोठा, जाम जाम रास
त्या आता आपल्याला नीट गाडी टाकायला लागेल, आपल्याला दुसऱ्या स्पॉटला जायचं आहे. आणि तिथं पाणी असलं तर शंभर टक्का. थांबा जरा, हल्लो हल्लो. हे बघ कसा गली गलींशा झाल्या, गली गली.
जाम बारीक रस्ता आहे या ठिकाणी.
डगरा बी डेंजर आहे.
या ठिकाणी खूप मोठा असा निसर्ग चालू आहे.
तुम्ही मलंगगडला आल ना अक्का म्हणजे तो बोला दिवस जर तुमचा तरी खपणार नाही मलंगगड तुम्हाला.
नाही, तेव्हा पाणी आहे ना इथं.
हा एवढे स्पॉट्स आहेत मलंगगडला. आणि इकडं बघू शकता आईला पाणी लागलेलं आहे. जायची गाडी नाही, गाडी जाईल शंभर टक्का गाडी जाईल रे.
जाईल जाईल गाडी जाईल इथून वरतून टाक, बंद कर,
पण कसं काय करायचं,
वरतून जाईल.
ठेवायची जायची बोलतो,
हा चल ना, तू बंद ब्लॉक तर बंद कर.
काय करायचं?
चालत चाललोय.
चला ठेवा इथे गाड्या मग आता काय नाही जाणार रे, खड्डा आहे.
अरे जाईल ना ब्रो वरतून.
जाईल गाडी इथून, इथून जाईल ना, इथं वरती घाल एकाला पाटील उतर, मोबाईल पकड.
एक एक या, एक एक या, लाईनीमध्ये या, एक एक. हा ये ऋषी ये.
फायनली आम्ही स्पॉटवर पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी भरलेलं आहे. आणि बघू आता आम्ही पोहायला जाऊ मस्तपैकी. हे मजा येते का रे? हा ही पोरगी कोण आहे?
काय माहिती.
<laughs> अरे अरे यार, आता पोहायला उतरतात सगळे जण. कपडा चेंज,
मग नाही, सगळ्यात पहिले मग आईला कपडे बॉडी बघ ना.
बॉडी बघ ना,
नका रे नजर लावू. हे बेंटेन
बेंट
मी मोबाईल चोरला काहीच.
गाव ए, ए, चोरला, ए हे खरं चोरला.
काय कंटेन आहे भाई, कंटेन
कॅन्डिडेट आहे का? आकाश काय धरून ठेवलाय? यायचं नाही थोडं तुला वाटतं पोहायला?
नाही तर पवत नाही.
हा बॅकअप नाही का? एकटाच आहे का? हा या आकाश बॅकअप नाही का? एकटाच एकटाच आहे बोलते. बॅकअप बॅकअप असला टेन्शन नाही ना काय, नाही तर उगाच मेहनत करायला लागेल परत,
आता यश नाही म्हणून आज पवत नाही.
झिरोतून उभा करायला लागेल मग.
पोरगा बोलतो सापूट.
गेला ये मंग्या, ये मंग्याला वाचव रे, ये अरे वाचव बुरला, अरे हा त्याला नीट आण, अरे नीट आण, ये वाचव,
अरे मला सोड,
टाकून आलाय.
अरे अरे त्याला टाक, तुझ्या आला तू वाचवा त्याला टाक.
मला पकडली अरे मी डुबलो असतो त्याच्या आयला म्हणून मी हलत लागतो तिकडे जाऊया.
गाईस दोन महिने झाल्या बहिणी आंघोळ नव्हती केली, त्याच मलंगगडला आंघोळ करायला आली. पाणी कपले घरांचा.
बारीक कोणाला लागले आंघोळ घालायला.
पाणी कपडा घरातला
वरती बघ.
हे चकटी करायला घेतले होते तुम्ही?
इकडे इकडे
हा, हे चकटी करायला घेतले मी.
जा ना सूर मार, याच्यावर चढ, याच्यावर चढ, चढ याच्यावर. काय आग झाली, आग झाली का? हा.
पोट त्याचा त्याला लोडल्या जमल्या, चड्डी बिड्डी घालतो साफ. चड्डी साफ. ए, काय करतो मंग्याच्या अंगावर झोपला पाटील. लाल बा कसला कोणी सगळेली सूर मारायला अक्का लाल, अक्का लाल पर.
हे वक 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 वक.
ला- लाल झाला अक्का पूर्ण.
वा, लगेच लाल होतो मी. रक्त रक्त जास्त येणार.
दाखव दाखव ना पाटील.
लागायचे बाकी
ए बाई. लाल झालं.
दगड लागला गायला.
अरे सूर मारली वेगळी छातीवर आगला आगला. उडी मार, उडी मार, ए उडी मार.
असा असा नाही जाऊ ना असा पडू.
हा
हा जाऊ सगळ्यांनी लाईनीत.
सगळे चला
हे जा रे, जा, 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 जा.
चला. ए ईशा उड्या मारा ना पहिले, ईशा उड्या मारा ना.
अरे तीन एक दोन तीन चार.
तो काढ.
चल गायकवाड फटाफट.
मोदारे किती गेले, किती वापस आले?
ए जावा जावा इकडे जावा.
एक पहिले कोण बसत तिथं? नाही. चालला यश, चालला एकटा.
हे चालू ठेव. हे तुला ठेव चालू.
चालला यश, रिटर्न येईल आता.
थांब थांब, सोड. हा, श्वास घे. थांब, श्वास घे. बटर घे.
अरे पण हे अंगाला लावायचं नव्हतं तुम्हाला.
ए पाया लावा रे, पाया लावा रे, पाया लावा रे, पाया लावा.
डोक्यावर टाक, डोक्यावर, डोक्यावर टाक, डोक्यावर.
जा चपाती.
चपाती. हे तो आकाश पण ते.
मारू का? आई बसलो बसलो करू. आई तो पावसा येतोय. बस तू जा. ऐक ना, बसलो करू. हे थांबलं हे डुबले तुझा.
ए मागे मागे गायकवाड जा मागे.
आई नको नको थांब. ए, नको, जाय. ए, नको ये.
पुढे.
काय घाबरते?
चल ना, एक एकत्र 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 चल ना.
जाऊ चल. धक्का नको, मी मारतो बरोबर.
हा हा चल.
धक्का नको, मी मारतो बरोबर.
लालबा कसा झाला यो?
येऊ नको, येऊ नको, येऊ नको.
लाल झाला, लाल झाला. येत रे एवढं नाही. हे लाल झाला, लाल झाला.
लागले बघ केवढं लाल झाला पूर्ण.
हे काय होतं?
धक्का मारला ना दगड तिथं.
पाठीला बेकार लाल झालाय.
लाल पडला बघ.
गेला, तोंडात गेला पाणी.
फोटोग्राफर बघ कुठच्या मागवले, डोंबिवलीचा फोटोग्राफर मागवले. मग काय रे, फोटोशूट संपत नाही, रिस्की फोटोशूट घेतात. हे बघ, हे बघ, एकामेकाला फोन द्यायला लागतात. आरडीला फोटोग्राफर मागू का? आता बसेल बघ भाई. रिस्की आहे रे, रिस्की रिस्की फोटोशूट, रिस्की वाला आहे. फुगलाय रे पण काय स्नॅप किधर से निकाले? दिखाओ, दिख, दिखा दिखा ना स्नॅप.
लय बेकार.
ए व्हायरल होईल, दाखव ना
यार प्लीज.
व्हायरल. डेंजर गिफ्ट आणले सूरजने. सूरजने मला गिफ्ट गिफ्ट आणले. Thank you हा सूरज. हे निघ रे, लगे आला लगे व्हिडिओ घ्यायला.
चालू कर रे.
हे कर ना एअरड्रॉप चालू कोण.
ए गाईस, हे चुकीचं आहे, माझा गिफ्ट आहे यू घेतो, चुकीचं आहे.
गाईज, या सूरजने सूरजने माझ्यासाठी गिफ्ट आणले.
काय आहे, तुझा मोबाईल कुठला आहे?
माझे माझे पन्नास हजार सबस्क्रायबर झाले म्हणून.
काय करतोय?
त्याचा आहे का?
चल खोटे, चल जायला माझा माझा
ठीक आहे, गायकवाडने मला गिफ्ट दिलंय. माझ्या मोबाईल बसणार बी नाही तो.
अगं तू तुला
यो कवर जरा पेढे ठेवला घरात.
लावायचं बोलतो आता, चेंज करायचं बोलतो.
माझ्या मोबाईल नाही बसला हा मोबाईल. हॅलो आई, ते मलंगगडला आलतो पावाला.
हा मी करा येत ना आता.
चल, तीन कॅमेरा मोबाईल घेतले नवीन. हे भारी रे हो.
तर चला गाईस, आता आम्ही सर्वजण निघालेलो आहे. आता इथे सगळी पोरं जण थांबल्याच नाही, बेप चालू आहे.
अक्षय, मोबाईल चोरीला गेला.
काय
अरे कवरच फुटते माझा. हे बघ ना, हे बघ
कोणाचा?
ही काय मोबाईल चोरीला गेला?
ना.
चेक कर.
हे बघ ना, हे बघ ना.
अरे पण तुम्ही कोणच्या गाड्या दिलता?
पैसे आहेत का? पैसे आहेत का?
अरे पैसे फक्त एवढंच ठेवून गेले, सत्तर रुपये.
ए, याचा मोबाईल आहे का कोणाकडे? ए, मग याचा मोबाईल आहे का?
मोबाईल घेऊन गेला याचा.
अरे मग तुम्हाला अगोदरच सांगला ठेवू नका डिकीमध्ये.
अरे तुझ्या आईला आहे ना? ए, मोबाईल आहे यार,
हाय कुठे सूर्य? तुला तवरा बी आठवण नाही का?
या ये भीक मंग्या.
त्याच्याकडे दिलाय ना, तुला आठवत नाही का? याली.
एकच मोबाईल
हे बाई, पैसे पण तुझे.
हे नको राव.
त्यांनी तोंडात दिलं मंग्याने. पोलीस बघून.
कोणी ताबडतोब ताबडतोब. क्या हुआ है? तुम्ही बघितलं असेल, पोलीस इथे आहेत. काहीतरी झालंय त्या गावामध्ये, अं, काकारवालमध्ये, कारण की खूप सारे पोलीस आहेत. आता इथं काय झाले ते माहीत नाही नक्की. तर सर्वांना हाकलते तिथून. तर आम्ही पण थांबलो नाही जास्त, लगेच निघलो आम्ही. गपचूप व्हिडिओ काढली. तर चला आता बघूया, आता जाऊया घरच्या घरी मस्तपैकी आणि बघूया. चालीत पण नाही.